जय श्री कृष्ण माऊली. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठ अभंग 6 ह्याचा अर्थ आपल्याला जाणून घ्यायचा आहे. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराच्या वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? साधू बोध झाला. आता साधूचा बोध करायचा असेल तर आपल्याला आधी साधू बघावा लागेल. आता साधू कुठे बघायचा? ह्या कलियुगामध्ये साधू आहे का? ज्यांनी 6 धुतले त्याला साधू म्हणावं. मग 6 काय आहे? काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. ह्याला धुवून टाकावं लागतं. म्हणून तर कबीरदासांचा दोहा आहे का गुरु जाणून करावा म्हणजे शोधून करावा आणि पाणी पण शोधूनच प्यावं म्हणजे छानून प्यावं, असं कबीरदा म्हणतात. आणि जर आपण गुरु शोधून नाही केला तर आपण 84 लक्ष योनीमध्ये पडू, असं कबीरदासाचं म्हणणं आहे. गुरु भेटतात पण दिवे लावणारे भेटतात, कळलं ना? दिवे लावणारे भेटतात, पण दिवा लावला तर त्याचा वळ राहतो की नाही वातीचा? ती वात तशीच असते, राख होते त्या वातीची, पण कापूर मात्र काहीच ठेवत नाही बरं का. सगळं काही स्वतःला जळून घेतो, मागे काहीच शिल्लक ठेवत नाही. म्हणून जर आपल्याला गुरु चांगला भेटला तर आपण भगवंतात विलीन होऊ, म्हणजे आपल्या काहीच मागे राहणार नाही. आपण पण तो साधू चांगला असल तर वर्तन पण आपलं तसंच पाहिजे. आणि जर आपलंच वर्तन खराब असल तर कापराची उपमा आपल्याला शोभणार नाही. कारण कापराची उपमा खूप मोठी आहे, गहिरी आहे. म्हणून तर माऊलींनी कापराची उपमा दिलेली आहे. कारण मागे काहीच राहत नाही, जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकायची गरज नाही. म्हणून तर हात जोडून कळकळीची विनंती आहे का तुम्ही हरिमुखी म्हणा, मुखाने हरी हरी म्हणा, असं माऊली म्हणतात. आपण आपला शत्रू होऊ नका. आपण आपण्या घात कर, शत्रू झालो मी दावेदार. तू तो कृपेचा सागर, उतरवी पार तुका म्हणे. नाही ऐकिले गाईले गीत, धरली लाज सांडिल हित. न आवडे पुराण बैसले संत, केली बहुत परनिंदा. दुसऱ्यांची निंदा केली म्हणून माझाच मी शत्रू झालेलो आहे. आणि जे लोक गायन करत होते, भगवंताचं नामस्मरण करत ते ऐकलं नाही, पुराण ऐकले नाही, म्हणून तर आज ही अवस्था झालेली आहे.
मोक्ष रेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त.
साधूचा बोध झाल्याच्या नंतर तो जागीच मुरून राहतो आणि कापरासारखा त्याला काही शिल्लक राहत नाही. तो सगळं सुख दुःख सगळं समान होतं, शीत उष्ण वगैरे सगळं समान होतं त्याच्या. आणि मग मोक्षरेखे आला भाग्यवी नटला, म्हणजे मोक्षाची रेखा त्याच्या कपाळावर दिसायला लागते आणि त्याचं भाग्य पालटून जातं. जसं सुदामा कृष्णाकडं आले होते आणि कृष्णानं सुदाम्याला टिळा लावला आणि त्याची भाग्यरेषा पालटली, तशी मोक्षाची रेखा त्याच्या कपाळावर दिसायला लागते आणि त्याचं भाग्य बदलून जातं आणि तो मोक्षाला जातो. मोक्षाला जातो पण कोणत्या कारणाने? साधूचा अंकिला हरिभक्त. तो साधूच्या अंकित राहतो, तो हरिभक्त, तो मोक्षाला जातो.
ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिशे जनिवनी आत्मतत्वी. हरिमुखे मना हरिमुखी मना, पुण्याची गणना कोण करी.
ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, गोडी कुठं आहे तर फक्त संतांच्या संगतीत आहे. आणि संतांची जर संगत धरली, संतांचा जर बोध झाला, साधूचा बोध झाला, तर
हरी आपल्याला जनात, वनात, आत्म्यात, सगळीकडे, आपल्या देहात सगळीकडे हरीच दिसेल, हे मात्र नक्की आहे.
म्हणून माऊली चला की ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीसोबत वारीमध्ये, तिथेच आपल्याला संत भेटतील आणि संत कसे असतात हे ओळखता येईल. माऊली चला की. अहो, हा मनुष्य जन्म ना एकदाच आहे, नाही परत येतो, पण 84 लाख योनी फिरल्याच्या नंतर. मग आता 84 लाख योनी कधी फिरणं होतील आणि कधी मनुष्य जन्म येईल? लय दुर्लभ आहे ना हो हे, लय दिवस लागतील ना. म्हणून आत्ताच जर संतांची संगत केली ना तर आपल्याला पुन्हा मनुष्य जन्म येईल, नाहीतर मोक्ष भेटेल.